नमस्कार, ओम नमः शिवाय. santkrupa चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण नागपंचमी विशेष नागाची आरती ऐकणार आहोत. रचनाकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय देवा जय देवा जय नागराजा हो जय शेष राजा, परिवार सुखी ठेवावा माझा. जय देवा जय देवा. दुःख हरावे सुख आणावे, क्षणोक्षणी तुम्ही रक्षण करावे. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय नागराजा हो जय शेष राजा, परिवार सुखी ठेवावा माझा. जय देवा जय देवा. तन मन धनाने देवा समृद्ध ठेवा, पदोपदी तुम्ही मदतीला धावा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय नागराजा हो जय शेष राजा, परिवार सुखी ठेवावा माझा. जय देवा जय देवा. तुमच्यामध्ये हो अद्भुत शक्ती महान, त्या शक्तीने तारावे हे भक्त लहान. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय नागराजा हो जय शेष राजा, परिवार सुखी ठेवावा माझा. जय देवा जय देवा. भक्ती भावाने तुम्ही पूजितो देवा, भक्ती भावाने तुम्हा पूजितो देवा, जीवनभर माझी तुमच्यासाठी सेवा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय नागराजा हो जय शेष राजा, परिवार सुखी ठेवावा माझा. जय देवा जय देवा. नागद्वार स्वामी महाराज की जय.